टेम्पो ट्रॅव्हल बसला बुधवारी आग लागलेली होती आणि आग बसच्या चालकानंच लावल्याचं उघड झालंय. कर्मचाऱ्यांसोबत झालेल्या वादामुळे ही आग लावण्यात आली आहे. आगीचं सीसीटीव्ही आता समोर आलेलं आहे. धक्कादायक बातमी आपण पाहतोय, आग बसच्या चालकानंच लावल्याचं उघड झालेलं आहे. यामध्ये चार जणांचा मृत्यू झालेला आहे. बसमध्येच होरपळून चार जणांचा मृत्यू झाला. बसच्या पाठीमागचा दरवाजा उघडला गेला नाही आणि त्यामुळं या बसमध्ये जे चौघ जण होते त्या चौघांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. टेम्पो ट्रॅव्हल बसला बुधवारी आग लागलेली होती आणि आग बसच्या चालकानंच लावल्याचं उघड झालेलं आहे. कर्मचाऱ्यांसोबत झालेल्या वादामुळं ही आग लावण्यात आली. आगीची सीसीटीव्ही दृश्य ही आता समोर आलेली आहेत.
अचानक ब्रेक ब्रेक करून गाडी जी थांबवली आणि पटकन आगपेटी टाकली. आगीचा पहिला भडका उडल्यानंतर कॅओस तयार झाला आणि मग ही पुढची घटना सगळी झालेली आहे.
सर, आता किती जखमी आहेत आणि त्यांच्या प्रकृतीबद्दल काय माहिती आहे?
केमिकल कंपनीत पण चांगलं होतं का?
आणखी काही सिरियस होते अशी काल माहिती कळत होती.
सहा लोक काल रुबी हॉस्पिटलला ऍडमिट होते. एक अत्यवस्थ होता, डीप इंजुरीज ज्याला होत्या, तो सूर्य हॉस्पिटलला आहे आणि सर्व सेफ आहेत, अंडर ट्रीटमेंट आहे.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अविनाश परबत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अविनाश, चार जणांचा या बसमध्ये होरपळून मृत्यू झालेला आहे, मात्र ही जी आग लागलेली आहे ती बस चालकानंच लावलेली आहे असं समोर येत आहे. तर काही तांत्रिक कारणामुळं अविनाश परबत यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचू शकत नाहीये, त्यांच्याकडून आपण तपशील जाणून घेऊया. मात्र ही सीसीटीव्हीची फुटेज आपल्या समोर आलेली आहेत. तपासामधून धक्कादायक माहिती उघड झालेली आहे, ती म्हणजे वादामुळे ही आग बस चालकानंच लावल्याचं समोर आलेलं आहे, ज्यामध्ये नाहक चार जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. आग बसच्या चालकानंच लावल्याचं उघड झालेलं आहे. कर्मचाऱ्यांसोबत झालेल्या वादामुळे ही आग लावण्यात आलेली आहे. पोलिसांनी ह्या सगळ्याबाबतची सविस्तर तपास केल्यानंतर ही बाब समोर आलेली आहे. टेम्पो ट्रॅव्हलला बुधवारी आग लागलेली होती आणि आग बसच्या चालकानंच लावल्याचं उघड झालं. त्याचं कारण समोर आलेलं आहे, ते म्हणजे कर्मचाऱ्यांसोबत झालेल्या वादामुळे ह्या बस चालकानं ही आग लावलेली आहे. आगीचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलेलं आहे आणि पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची तपास केला असता, चौकशी केली असता ही महत्त्वाची बाब समोर आलेली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांसोबत जो वाद झाला आणि त्याच वादामुळे ह्या बस चालकानं ही आग स्वतःहून लावलेली आहे आणि ज्या आगीमध्ये चार जण होरपळून मृत्यू झालेली आहेत. बसचा मागचा दरवाजा होता तो उघडला गेला नाही आणि त्यामुळेच ह्या चार कर्मचाऱ्यांचा यामध्ये मृत्यू झालाय. अविनाश परबत आपले प्रतिनिधी पुन्हा एकदा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अविनाश, ह्या संपूर्ण प्रकरणाचे पोलिसांनी तपास केलेले आहे आणि धक्कादायक बाब म्हणावी लागेल, फक्त वादामुळं ही आग लावल्याचं उघड झालेलं आहे. बस चालकानंच ही आग लावली आहे. सविस्तर तपशील.
हो, नक्कीच काल ही आग लागली होती आणि आता या आगीमध्ये चार जणांचा मृत्यू झाला होता. प्रथमदर्शनी या गाडी बसमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असा अंदाज दर्शवण्यात येत होता, परंतु आज पोलिसांनी तपास केल्यानंतर या ही आग जी आहे ती ड्रायव्हरनेच लावली होती आणि ड्रायव्हरने कर्म कर्मचाऱ्यांच्या सोबत काही वाद झाला होता यापूर्वी आणि त्याचबरोबर कंपनीकडून दिवाळीचा बोनस मिळाला होता, हा राग त्याच्या मनात होता. त्यानंतर या ड्रायव्हरने कंपनीतील कंपनीमध्ये जे बेल्जियम नावाचं एक बेन्झिन नावाचं एक आग आग धरणारं केमिकल होतं, ते एक लिटर केमिकल कंपनीमधून घेऊन आपल्या सीट खाली ठेवलं होतं आणि या प्रवासामध्ये ज्या वेळेस या सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन कंपनीजवळ आला त्यावेळेस त्यांनी या याला आग लावली आणि स्वतः गाडीच्या बाहेर गाडीच्या बाहेर धाव घेतली. आणि ह्या सीसीटीव्ही मध्ये सपशेल दिसत आहे की त्यांनी आग कशी लावली आणि कशा प्रकारे आगीने रौद्र रूप धारण केलं.
अगदी
या ड्रायव्हरने गाडीच्या बाहेर उडी मारल्यानंतर काही कर्मचारी जे आहेत उडी मारताना आपल्याला दिसत आहे, परंतु नंतर उतारावर त्यांनी गाडी थांबवल्यामुळं आणि तिथून गाडी पुढे गेल्यानंतर या गाडीने थोडासा वेग घेतला, त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांना बाहेर पडता आलं नाही आणि त्यामध्ये चार जणांचा मृत्यू झालेला आहे. परंतु.
अगदी धन्यवाद अविनाश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.